नमस्कार, मी क्राईम रिपोर्टर प्रतिभा वेद चौहान. apradhjagat या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करते. दिनांक 12 फेब्रुवारी 2024 रोजी सकाळी 8:30च्या दरम्यान श्रीनाथ टॉकीजच्या चौकामध्ये एक महिला आणि तिच्यासोबत असलेला एक पुरुष यांना दोघे जण रस्त्याच्या कडेला असलेल्या बांबूनी बेदम मारहाण करत होते. दोघेही जण मेलो मेलो, वाचवा वाचवा असे ओरडत होते. ते दोन इसम त्या महिलेला आणि त्या पुरुषाला का मारहाण करत होते, जाणून घेऊया आजच्या कथेमध्ये. अब्दुल सय्यद याच्या श्रीनाथ टॉकीज जवळ एक वडापावची गाडी होती. तिथे तो चहा वडापाव असं विकायचा आणि त्याच्याबरोबर मदतनीस म्हणून गौरव चौगुले हा मुलगा काम करत होता. अब्दुल सय्यद याचा मोबाईल एक 3-4 दिवसापूर्वी हरवला आणि त्या दिवशी त्याच्या स्टॉलवरती वडापाव खायसाठी एक फिरस्ती महिला, जिचं नाव वर्षा थोरात असं होतं, आणि तिच्याबरोबर दुसरा एक फिरस्ता तिचा मित्र आनंद सोनवणे हा आला होता. आणि त्यानंतर अब्दुल सय्यद याचा मोबाईल हरवला होता आणि अब्दुल सय्यदला हा संशय होता की हा मोबाईल आपला ह्या वर्षानेच चोरी केलेला आहे. त्यामुळे तो वर्षा आणि तिचा मित्र आनंद या दोघांची वाटच पाहत होता. जेव्हा ते दिसतील तेव्हा त्यांना पकडीन आणि त्यांच्याकडे मी माझा मोबाईल परत मागीन. आणि दिनांक 12ला सकाळी 8:30च्या दरम्यान वर्षा आणि तिचा मित्र दोघेही जण तिथून रोडवरून चालले होते. वर्षा फिरस्ती होती. वर्षा मूळची एका चांगल्या घरची मुलगी होती, पण वयाच्या 16व्या वर्षातच तिला व्यसन करायचं बेकार एक सवय लागली. बऱ्याच जणांनी कोणी तिला कधी गांजा ओढवला, कधी कोणी दारू प्यायला दिली, असं अनेक विविध व्यसनं ती वेगवेगळी करायला लागली. आणि ती व्यसनाधीन झाल्यानंतर घरातल्या लोकांनी तिला खूप समजवलं, पण वर्षा काही ऐकण्याच्या मनस्थितीतच नव्हती. वर्षा अवघ्या 16व्या वर्षी घरातून बाहेर पडली, केवळ व्यसन करायला मिळावी म्हणून. आणि ती इकडे तिकडे कोणाकडेही जायची आणि व्यसन आपलं पूर्ण करायची. घरामध्ये तिचे आई वडील होते, छोटे भाऊ होते. त्यांनी बऱ्याच वेळेला वर्षाला घरी परत नेलं, समजवलं, पण वर्षा काही ऐकण्याच्या मनस्थितीतच नव्हती. ती रस्त्यावर एक फिरस्त्याचं जीवन जगायला लागली. घरातल्यांनी तिला बरंच समजवून पाहिलं, पण वर्षा काही ऐकतच नाही हे पाहिल्यावर त्यांनी तिचा नाद सोडून दिला. जशी जगते तशी जगू दे करून राहिले ते.
आणि या दरम्यान वर्षाची ओळख आनंद सोनवणे बरोबर झाली. आनंद सोनवणे हा देखील असाच कुठेतरी रस्त्यावरती भंगार गोळा कर, कुठे मोलमजुरी कर आणि मिळालेल्या पैशातून आपलं जीवनयापन कर आणि कुठेतरी आडोशाला रात्र काढ, असं त्यांचा जीवनक्रम. आणि ह्याच्यामुळे दोघांची छान मैत्री जमली. दोघंही दिवसभर कुठेतरी काहीतरी भंगार गोळा करायचे, कुठेतरी काम मिळालं तर काम करायचे आणि मिळालेल्या पैशांनी थोडंफार खाणं खायचे, बाकी व्यसन करायचे आणि शांत झोपून जायचे. हा त्यांचा एक दिनक्रम होता. पण फिरस्ते लोक जास्ती करून चोऱ्या माऱ्या करतात हा सगळ्यांचा समज आहे आणि काही अंशी ते खरंही असतं. त्याचप्रमाणे अब्दुलचा मोबाईल चोरीला गेला. त्यामुळे अब्दुलने ह्या दोघांच्या वरती संशय घेतला आणि बांबूने मारझोड करायला सुरुवात केली. मारझोड करायला लागल्यावर रक्तबंबाळ अवस्थेत दोघेही जण खाली कोसळले. या घटनेची माहिती कोणीतरी पोलिसांना फोन करून कळवली की श्रीनाथ टॉकीजच्या चौकामध्ये दोन इसम एक महिलेला आणि पुरुषाला बेदम मारहाण करतायत. तसं फरासखाना पोलीस तातडीने घटनास्थळी गेले. तातडीने घटनास्थळी गेल्यावरती पोलिसांना जखमी अवस्थेत रस्त्यावरती वर्षा थोरात आणखी आनंद सोनवणे पडलेले सापडले. पोलिसांनी दोघांनाही एका अँब्युलन्समध्ये घातलं आणि ससूनला उपचारांसाठी पाठवलं. पण उपचारांपूर्वीच वर्षा ही मयत झालेली होती आणि आनंद सोनवणे बऱ्यापैकी गंभीर जखमी झालेला होता आणि मारणारे दोघेही तिथून फरार झालेले होते. पण आनंद सोनवणे बऱ्यापैकी शुद्धीत होता, बोलाच्या परिस्थितीत होता. पोलिसांनी आनंद सोनवणे याचं बयान घ्यायचं ठरवलं. पण आनंद सोनवणे ज्या वेळेला तिथे पोलिसांनी त्याला अँब्युलन्समध्ये घालून पाठवलं त्यावेळेला त्याला वेगळंच टेन्शन आलं आणि त्यांनी केस जरा जास्ती स्ट्रॉंग करूया, आणि तोपर्यंत त्याला हे माहितीच नव्हतं की त्याच्यासोबत असलेली वर्षा ही मयत झालेली आहे. त्याला वाटलं वर्षा दुसरीकडे ट्रीटमेंट घेत असेल, पण केस जरा स्ट्रॉंग बनावी ह्या हेतूने त्यांनी काय केलं, जवळच्या ब्लेडनी स्वतःच्या गळ्यावर हातावर असे थोडे चिरे मारून रक्त काढलं आणि वार केले. आणि पोलिसांना असं भासवायचा प्रयत्न केला की हे जे वार झालेले आहेत हे वार सुद्धा त्या मारहाणीतच मला झालेले आहेत. पण पोलिसांना घटनास्थळी मिळालेली माहिती आणि तिथलं CCTV फुटेजमध्ये स्पष्ट दिसत होतं की ते लोक ह्यांना बांबूनी मारत होते, त्यामुळे अंगावर कट लागायचा काही प्रश्नच नव्हता. पोलिसांनी आनंद सोनवणे याला विश्वासात घेऊन नेमकं घटना काय घडली याची माहिती घेतली. त्यावेळेस त्यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षकांना सांगितलं की मी आणि माझी मैत्रीण असं जात होतो आणि अशी घटना घडली आणि मी माझ्यावरती एखादा गुन्हा दाखल होईल ह्या भीतीपोटी स्वतःवरती वार करून स्वतःला जखमी केलं. पोलिसांना दोघांवरती हल्ला करणाऱ्यांची नावं कळलेली होती, त्यामुळे पोलिसांनी लगेच अब्दुल सय्यद आणि गौरव चौगले या दोघांना ताब्यात घ्यायला त्यांना वेळच लागला नाही आणि दोघांनाही वर्षा मयत झाली आहे हे माहितीच नव्हतं. त्यांना वाटलं किरकोळ जखमी असेल, पण त्यांच्या हातून खुनासारखा गंभीर गुन्हा घडलाय याची त्यांना जाणीवच नव्हती. सहाय्यक पोलीस निरीक्षक वैभव गायकवाड यांनी या गुन्ह्यासंदर्भात अपराध जगतला माहिती देताना सांगितले की,
नमस्कार. फरासखाना पोलीस स्टेशनच्या हद्दीत दिनांक 12/2/2024 रोजी सकाळी साधारण 8:30-9च्या सुमारास श्रीनाथ टॉकीच्या समोरील चौकात सार्वजनिक रोडच्या बाजूला भांडणं झाली होती. त्यात एक वर्षा थोरात आणि आनंद सोनावणे असे दोन फिरस्ता असलेले दोन इसम आणि त्यांची अब्दुल सय्यद आणि गौरव चौगुले यांच्यासोबत भांडणं झाली होती. आरोपी जो आहे अब्दुल सय्यद, त्याला वाटलं होतं की जी वर्षा थोरात आहे, जी ह्या गुन्ह्यात मयत झाली आहे, तिने त्याचा 15 दिवसापूर्वी एक मोबाईल चोरीला गेला होता, तो तिने चोरलाय असा संशयावरून त्यांचे वाद झाले. त्या वादात आनंद सोनावणे आणि वर्षा थोरात यांना आरोपी अब्दुल सय्यद आणि गौरव चौगुले यांनी लाकडी बांबूने बेदम मारहाण केली आणि बेदम मारहाण केल्यानंतर त्याच्यानंतर ते जखमी झाले. तात्काळ घटनास्थळी पोलीस आले, त्यांनी त्यांना हॉस्पिटलाइज केलं. परंतु हॉस्पिटलाइज म्हणजे ससून हॉस्पिटलमध्ये पोहोचण्याआधी त्यातील वर्षा थोरात ही जी महिला आहे ती मयत झाली. त्या अनुषंगाने तिच्यासोबत जो होता आनंद सोनावणे याच्या फिर्यादीवरून आरोपी अब्दुल सय्यद व गौरव चौगुले यांच्यावरती 302 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. सदर गुन्हा दाखल झाल्यानंतर आरोपींना तात्काळ ताब्यात घेतले आणि त्यांनी ज्या लाकडी बांबूने मारहाण केली होती ते बांबू पण त्या घटनास्थळावरून जप्त करण्यात आले. अशा प्रकारे तात्काळ पोलीस पोहोचल्यामुळे त्या ठिकाणी आरोपी ताब्यात मिळाले व सगळा मुद्देमाल ताब्यात मिळाला आणि आरोपी सध्या हे जेलमध्ये आहे.
त्यानंतर अब्दुल सय्यद आणि गौरव चौगले या दोघांवरती फरासखाना पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा रजिस्टर नंबर 40 भारतीय दंडविधान कलम कायदा 302 34 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला. दोघांनाही त्याच दिवशी तातडीने ताब्यात घेण्यात आलं आणि पुढील कारवाई करण्यात आली. या प्रकरणाचा तपास तत्कालीन वरिष्ठ पोलीस निरीक्षक दादासाहेब चुडप्पा यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक वैभव गायकवाड यांनी आपल्या पथकासह सुरू केला. दरम्यान दादासाहेब चुडप्पा यांची फरासखाना पोलीस स्टेशनहून बदली झाली. त्यांच्या जागी वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रशांत भस्मे यांची नियुक्ती करण्यात आली. प्रशांत भस्मे यांनी या गुन्ह्यात पुढील तपासासाठी योग्य त्या सूचना सहाय्यक पोलीस निरीक्षक वैभव गायकवाड आणि त्यांच्या पथकाला दिले आणि पुढील तपास चालू असून पोलिसांनी केवळ तात्काळ हालचाली केल्यामुळे दोघेही आरोपी गजाआड झाले. अन्यथा जर त्यांना कळलं असतं त्यांच्या हातून खुनासारखा गंभीर गुन्हा घडलाय तर ते नक्कीच कुठेतरी फरार झाले असते. वर्षा ही एक चांगल्या घरची मुलगी असताना केवळ तिने स्वतःच्या आयुष्याची माती व्यसनांमुळे केली. व्यसन माणसाचं आयुष्य बर्बाद करतं हे समजत असूनही माणसं स्वतःला व्यसनापासून रोखाचा प्रयत्न करत नाही, कारण व्यसनापासून रोखणं हे ज्याचं त्याच्या हातातच असतं. आशा करते आजची कथा आपल्याला नक्कीच आवडली असेल. माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ नेहमी पाहताना चॅनल जरूर सबस्क्राईब करत जा आणि व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करूया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.